हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. इथे बघू शकता माझ्याकडे या सगळ्या पिशव्या, ह्या सगळ्याच्या ऑर्डर्स आहेत आपल्याकडे. हे अशी ब्लाऊज वगैरे मापाचे वगैरे आणि अशी ब्लाऊज पीस वगैरे अशा पद्धतीचं आहेत. आणि हे कस्टमरला फिटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे काल मी काम केलेलं आहे फिटिंगचं. आणि इथे काही काल मी हा एक वन पीस म्हणजे वन पीस नाही सॉरी हा एक टॉप हे केला होता, स्टिच केला होता. ह्याचा फायनल मी दाखवते कशा पद्धतीने केला आहे. आणि हा दोन वर्षाच्या मुलीचा बड्डेसाठी तिला बड्डेसाठी ते साडीपासून म्हणजे असा घागरा चोली पाहिजे होता, त्या पद्धतीमध्ये हा मी स्टिच केलेला आहे. आणि इथे बघू शकता आपल्याकडे खूप साऱ्या ऑर्डर्स आहेत, त्या कंप्लीट करायच्या आहेत. इथे सुद्धा आता हा साडीचा कपडा उरलेला आहे, तर आईसाठी वगैरे हे करून टाकेन टॉप वगैरे असा विचार करते. आणि ह्याचा एक आपल्याला ऑर्डर आलेली आहे, असं सेम कस्टमरला सेम टॉप शिवून पाहिजे अशा कॉलर टाईपमध्ये. तर अशा कॉलर टाईपमध्ये तर तिने हा असा कपडा दिलेला आहे. याच्यामध्ये अस्तर टाकायची गरज नाही आहे, कारण की हा कपडा खूप जाड असा आहे, पण कस्टमरला अस्तर कंपल्सरी पाहिजे. अस्तरशिवाय काही काहींना कस्टमरला जमत नाही. तर म्हणलं ठीक आहे चालेल, म्हटलं पातळ असं तिला कस ती बोलली पातळ अस्तर लावलास तरी चालेल. आणि आज मी हा एक ब्लाऊज कट केलेला आहे, तो एक स्टिच करणार आहे. आणि हे दोन टॉप फिटिंगला आलेले आहेत. हे फिटिंग करून झालं की फायनली आजचा टार्गेट घेतलेला आहे. हा एक ब्लाऊज स्टिच, ह्याचं पण स्टिचिंग मी दाखवणार आहे की कशा पद्धतीने आहे. ह्याचं काय प्रिन्स कट ब्लाऊज आहे एकदम सिम्पलमध्ये, आणि बाहीला फक्त अशा प्ले फुगा वगैरे आहेत, तशा पद्धतीमध्ये करायचं आहे. त्यानंतर हे जो आहे त्याची शिलाई मी किती घेतली हे तुम्हाला सांगते. हा जो आहे ह्याची शिलाई अस्तर वगैरे मी टाकलेला आहे, बघू शकता कशा पद्धतीने अस्तर. आणि अस्तरची क्वालिटीसुद्धा मी प्रॉपर अशी वापरते, अशी म्हणजे अशी कुठलीही ओबडधोबड अस्तर वापरत नाही की एकदम हलक्यातलं वगैरे, काही कस्टमरकडून आपण पैसे घेत असतो. हे बॅक साईडला असं नाडी वगैरे जसं कस्टमरला रिक्वायरमेंट होती तशा पद्धतीने मी हा स्टिच केलेला आहे. तर ह्याची जी शिलाई मी घेणार आहे तीनशे रुपये, अशा पद्धतीने ह्याची शिलाई घेणार आहे तीनशे रुपये.
हा एक कुर्ता हा सुद्धा साडीचाच आहे. म्हणजे साडीचा वापर जर तुम्हाला जर साडी जर साडीचा कंटाळा आला असेल घालून तर तुम्ही अशा पद्धतीने काहीतरी युनिक असं स्टायलिश करू शकता, जेणेकरून तुम्हालाही ते सारखं सारखं ती साडी घालणं घालण्यासाठी म्हणजे साडी घालायला जर कंटाळा येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे कुर्तीज वगैरे शिवून घेऊ शकता. ह्याला ह्याला वन पीस म्हणजे शिवण्यापेक्षा असा, कारण की ह्याला इथे एकदम मस्त सुंदर अशी अशी काठ आहे, त्याच्यामुळे मला वाटलं की अशा पद्धतीचा लुक खूप सुंदर दिसेल. आणि हे बॅक साईडला थोडा बोटनेक आहे, बोटनेकचा गळा थोडाफार केलेला आहे अशा पद्धतीने. तर ह्याची जी शिलाई जी मी घेतलेली आहे ती आहे तीनशे रुपये, कारण की ह्याला अस्तरसुद्धा वापरलेला आहे, अस्तरसुद्धा वापरला आहे, त्यामुळे ह्याची शिलाई तीनशे रुपये घेतलेली आहे. तर तीनशे आणि त्याचे आपल्या ह्याचे पूर्ण शिलाई झालेली, पूर्ण शिलाई जर तुम्ही जर असे कामं करत असाल तर तुमचं बघू शकता एका दिवसाला तुम्ही असे काही काम करून थोडेफार घर बसल्या तुम्ही कमवू शकता. एवढं हे काम माझं कालचं झालेलं आहे. आणि हे जे आहेत कुर्तीज हे मी फिटिंग केलेले आहेत. हे कुर्तीज आहे तीन, एक ड्रेस पूर्ण आहे, हा पूर्ण ड्रेस आहे आणि हे कुर्तीज आहेत. ह्याला म्हणजे साईडून फक्त शिलाई मारायची होती, बाकी काही जास्त करायचं नव्हतं. आणि ह्या कुर्तीजला असा कट असतो ना, काही काहींचे कस्ट काही काही कस्टमरला म्हणजे पोटाचा घेर वगैरे असला की असं हे इथे बघा, इथे हा कट झालेला होता त्यांचा, पण तिला असं वाढून पाहिजे होता, नाहीतर इथे पोटाच्या इथे टाईट होता. ह्या हिशोबाने तिने म्हणजे सांगितलं की मला असं पाहिजे म्हणून, तर तसं करून दिलं. ह्यालासुद्धा पूर्ण शिलाई मारायची होती. तर अशा पद्धतीचं कालचं काम माझं झालेलं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.